नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शेवंता काकू ही इकडे अण्णा व मालतीच्या घरी येते. आता शेवंता काकू ही या सर्वांना बोलते की आनंदी आली आहे, त्यामुळे आता मला आनंद झालेला आहे. आता मी सर्वांना सांगणार आहे की आपली लाडकी आनंदी पुन्हा आली. त्यावेळेस आता आनंदीचे वडील म्हणजे अण्णा बोलतात की नाही हो, आनंदी घरी आलीच नाही, तुम्ही दुसऱ्यालाच कुणाला तरी बघितलं असेल. आता ही शेवंत काकू बोलते की नाही नाही, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, आनंदी ही रिक्षामधून बसून गेली. इकडे मनोज या काकूंसमोर येतो आणि काकूंना बोलतो की नाही हो, नाही आली आनंदी. तर आता ही शेवंता काकू काही ऐकायला तयारच नसते. त्यानंतर आता सावंत काकू बोलते की अरे माझ्या डोळ्यांमध्ये काही फॉल्ट झालेला नाही आहे, त्यामुळे मी माझ्या डोळ्यांनी तिला बघितलं आहे, तू कशाला खोटं बोलतोस, असे पण आता ही सावंत काकू या मनोजला बोलते. मनोज या सावंत काकूला बोलतो की काकू तुम्ही एक प्लीज काम करा, तुम्ही तुमच्या घरी जा, कारण अहो मी सांगतो की नाही आली आनंदी घरी. त्यावर आता इकडे ही सावंत काकू बोलते की नाही नाही, तू काय मला वेड्यामध्ये काढतो की काय, अरे आनंदी घरी आलीच आहे. आता सावंत काकूचा मुलगा तिथे येतो. तर आता हा सावंत काकूचा मुलगा या मनोजला बोलतो की अरे काय झालं. तर आता सावंत काकू बोलते की अरे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी त्या आनंदीला बघितलं. आणि हा मनोज बोलतो की नाही नाही, तुम्ही खोटं बोलता, तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही आंधळे आहात, असा वरून मला माझ्यावर आरोप करतोय, असेही सावंत काकू आपल्या मुलाला सांगते. आता हा सावंत काकूचा मुलगा मनोजवर भडकतो. तर आता हा मनोज या परेशला बोलतो की परेश तू इथून जातो की नाही, मला वाद करायचा नाही. आता हा परेश या मनोजवर खूप भडकतो आणि बोलतो की तू माझ्या आईला आंधळी का बोलली, असे पण आता हा परेश या मनोजला बोलतो. तर आता मनोज या परेशला मारहाण करू लागतो. आता हा परेशसुद्धा या मनोजवर खूप भडकतो आणि परेशसुद्धा या मनोजला खूप मारतो. आता बिचारा मनोज आपल्या डोक्याला हात लावतो. इकडे आता हा सार्थक घराच्या बाहेर तुळशी वृंदावनच्या जवळ उभा असतो. नंतर आता हा सार्थक आपल्या मनाशी बोलतो की खरोखर सुखदा तू आल्यामुळे माझ्या आयुष्याचं काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं, नाहीतर काय मी फक्त आनंदीचीच वाट बघत होतो, असे पण सार्थक आपल्या मनाशी बोलतो. एवढ्यामध्ये आता सार्थक सरांच्या कॉलवर इकडे अण्णांचा कॉल येतो. अण्णांना वाटतं की ही आनंदीच आहे. सार्थक सरांना आनंदी समजवून हे अण्णा कॉल लावतात. मध्ये आता सार्थक तो कॉल उचलतो. आता हे अण्णा बोलतात की अरे आनंदी तू लवकर घरी ये, कारण घरी खूप अवघड परिस्थिती झालेली आहे, तू आत्ताच्या आत्ता घरी ये, असे पण जेव्हा अण्णा या आनंदीच्या मोबाईलवर बोलतात, परंतु तो सार्थक सरांनाच कॉल अण्णांकडून लागलेला असतो. आता सार्थक अण्णांना बोलतो की अहो अण्णा मी आहे, आनंदी नाही आहे. त्यानंतर अण्णा बोलतात की अहो मला वाटलं आनंदीच आहे, मी आनंदीलाच कॉल लावत होतो. आता इकडे सार्थक बोलतो की आई अण्णा तुमचं जे काही नातं आहे माझ्याबरोबर हक्काचं तेच नातं तसंच राहणार आहे, मी आत्ताच्या आत्ता तिकडे येतो, काही जरी झालं तरी मला सांगत जा, असे म्हणत सार्थक हा फोन ठेवतो.
आता सुखदा सार्थकला बघते तर सार्थक एवढा घाईघाई नेमकं गेला कुठे असेल असा प्रश्न या सुखदासमोर उभा राहतो. इकडे आता घरामध्ये तर सावंत काकूचा मुलगा आणि मनोज यांच्यामध्ये चांगलीच वादावादी चालू असते. तेवढा सार्थक तिथे येतो. मध्ये सार्थक इकडे येतो. सार्थक बोलतो की काय झालं? आता ही सावंत काकू बोलते की अहो मी स्वतः त्या आनंदीला बघितलं आणि हा मनोज बोलतो की नाही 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 आली आनंदी, वरून माझ्या मुलाला वाटेल तितकं मारलं असे पण सावंत काकू ह्या इकडे ह्या सार्थकला सांगतात. तेवढ्यामध्ये आनंदी घराच्या बाहेर येऊन उभी राहते. आनंदी सर्व काही हे बघत असते. मनोजच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो. आता ही आनंदी हळूच डोकावून सर्व काही बघते. त्यानंतर सार्थक त्यांना सांगतो की अहो तुम्ही असं काय करताय, त्यांची पोटची मुलगी आहे, ते कशाला खोटं बोलतील, आनंदी नाही आलेली असे पण सार्थक त्या सावंत काकूला सांगतो. आता सार्थक हे वाद मिटून या सावंत काकूला आणि या परेशला त्यांच्या घरी काढून देतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक या आई अण्णांना सांगतो की कुठे आनंदी नाही, नंतर म्हणतो की नाही नाही कल्याणी कुठे माता नाही तर माझं तरी कुठे त्यांच्याशी नातं राहिलं, फक्त तुमच्याशी नातं आई माझं कायमचं असे पण सार्थक या अण्णांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये आनंदी सर्व काही बाहेरून ऐकत असते. आता इकडे अण्णा या सार्थकला बोलतात की खरोखर सार्थक सर तुम्ही खूप चांगले आहे, परंतु आनंदीने हे स्वतःहून नातं संपवलं, काय करणार मी तरी असे पण अण्णा या सार्थकला बोलतात. इकडे सार्थक या अण्णांना व आईंना बोलतो की चला निघतो मी. आता हा सार्थक घराबाहेर पडणार तेवढ्यामध्ये आनंदी सार्थकला दिसते. आता सार्थक आनंदीला बोलतो की बाबांचा फोन आला होता त्यामुळे मी इथे आलो होतो. आता लीना मनोज सर्व या आनंदीकडे बघतात. तर आता सार्थक या आनंदीला बोलतो की तुम्ही तर मुळात नातं तोडलेलंच आहे, परंतु या घराशी आणि माणसाची जे नातं जोडलेलं आहे ते तर मला नाही ना तोडता येणार असे पण म्हणत सार्थक लगेच तिथून जातो. तर सर्वजण सार्थककडे बघ. आदर्श घरामध्ये बसतो. तर आता ही सुखदा घरामध्ये बसते. आता हा आदर्श विचारतो की सार्थक कुठे गेलाय ग? तर आता इकडे ही सुखदा बोलते की मला माहीत नाही तो काही काही कुठे गेला तो. मला एक विचारायचं ब्रो तुला, रात्री हा सार्थक व तुम्ही कुठे गेला होतास रे, मला का सांगत नाही तुम्ही, का लपून ठेवता असे पण आता ही सुखदा या आदर्शला बोलते. त्यानंतर सुखदा बोलते की नेमकं तुम्ही काहीतरी पर्सनल गोष्टी आहेत त्या माझ्यापासून लपून ठेवता, याचं कारण काहीतरी नक्कीच आहे असे पण ही सुखदा आदर्शला बोलते. आता असं बघायला मिळतं की आता ही आनंदी इकडे रूममध्ये येऊन बसते. आनंदीला खूप वाईट वाटत असतं. आनंदीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आनंदी बोलते की सार्थक सर मला खूप वाईट वाटतंय, काय करणार, माझा नाईलाज आहे. त्यानंतर ही आनंदी आपल्या रूममध्ये बसलेली असताना अण्णा या आनंदीजवळ येऊन बसतात आणि बोलतात की आनंदी अगं काय झालं, तू जर मला सांगितलं नाही तर मला कुठून कळणार असे पण अण्णा या आनंदीला सांगतात. ही आनंदी या अण्णांना सांगते की हे बघा अण्णा, आता सर्व काही मनांचे धागे तुटलेले आहेत, फक्त एकच धागा जुळून आहे आणि तो धागा म्हणजे सार्थक आहे. तेवढा धागा जर तुटला तर ह्या कल्याणीचा नव्याने जन्म होणार आहे असे पण आता आनंदी आपल्या अण्णांना सांगते आणि बोलते की अण्णा फक्त तुम्ही माझ्याबरोबर आहे ना असे पण आनंदी या अण्णांना विचारते. सार्थक इकडे आनंदीचा फोटो बघत असतो. आता सार्थकला आनंदीचा फोटो बघत असताना सर्व काही आठवणी आठवत असतात. ज्यावेळेस आनंदीचं व आपलं स्वतःचं लग्न झालं होतं त्यावेळेचे सर्व क्षण या सार्थकच्या डोळ्यासमोर येतात.
आता मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सार्थक आपल्या मनाशी बोलतो की तुम्ही काय करायला निघाल्यात कल्याणी ताई? अहो, ज्यावेळेस या सुखदाला कळेल की ही कल्याणी ताई सार्थकची आनंदी आहे त्यावेळेस सुखदाच्या मनाला काय वाटेल, असे पण सार्थक आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता या सार्थकने व सुखदाने मिळून जे झाड लावलेलं असतं ते झाड चांगलंच वाढलेलं असतं. त्या झाडाला सुखदा पाणी घालत असते. सुखदा बोलते की झाडाप्रमाणेच माझं व सार्थकचं नातं घट्ट होत चाललेलं आहे, असेही सुखदा आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये तो फोटो आता जो सार्थकच्या हातात आनंदीचा फोटो असतो तो वाऱ्याने उडतो आणि ह्या सुखदा जवळ येऊन पडतो. आता सुखदा ज्या झाडाला पाणी घालत असते त्या झाडाच्या कडेला हा फोटो येऊन पडतो. सुखदा विचार करू लागते की नेमका हा कुणाचा फोटो पडला. आता सार्थक धावत पळत येतो आणि त्या फोटो जवळ येऊन उभा राहतो. इकडे सुखदा त्या फोटोला हात लावणार तेवढ्यामध्ये सार्थक तो फोटो हिसकावून घेतो. आता सुखदा विचारते की सांग कुणाचा फोटो आहे सार्थक हा? तर सार्थक बोलतो की तुला काय करायचं, माझ्या आनंदीचा फोटो आहे. आता सुखदा बोलते की बरोबर आहे, तुझ्या आनंदीचा फोटो आहे, बरोबर आहे, मी बघून काय होणार. सुखदा या सार्थकला बोलते की जाऊ दे, ठीक आहे, नको दाखवू मला तुझी आनंदी, परंतु उद्यापासून आता घरामध्ये मंगलमूर्ती म्हणजे गणपती बाप्पा बसणार आहे, मग आपण ह्याच मंगलमय वातावरणामध्ये आपल्या लग्नाचा मुहूर्त काढूयात, असे पण सुखदा या सार्थकला सांगते. तर सार्थक ठीक आहे असे बोलतो. आता सुखदा बोलते की मी पटकन सुद्धा काकूला सांगून येते. आता मित्रांनो, असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये इकडे ही आनंदी आता या राजाध्यक्ष फॅमिलीकडे निघलेली असते. दुसरीकडे आता सार्थक व आदर्श दोघेही छान तयार होऊन गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे मोठमोठ्याने जयघोष करत तिकडे ह्या राजाध्यक्ष घरी येतात. तेव्हा आता सुखदा सुद्धा छान साडी घालून तयार झालेली असते. आता ही सुधा आणि वृंदा शलाका सुद्धा छान तयार झालेले असतात. तेवढ्यामध्ये आता मोठमोठ्याने सार्थक व आदर्श गणपती बाप्पा या मंगलमूर्ती मोरया असे मोठमोठ्याने म्हणत असतात. तेवढ्यामध्ये आता आनंदी सुद्धा तिथे येते. आनंदी सुद्धा खूप मोठ्याने मंगलमूर्ती मोरया असे बोलते. आता तेवढ्यामध्ये सुधाचं लक्ष आनंदीकडे जातं. आता ही सुधा लगेच बोलते की आनंदी. तेवढ्यामध्ये आता सुखदा वळून बघते तर आनंदी या सुखदाला दिसते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.